Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाड्यातल्या लढतीमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत चुरशीची लढत ज्या ठिकाणी होणार आहे त्या बीड लोकसभा मतदारसंघाचा आढावा आज आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे हे जिंकण्याची शक्यता किंवा जिंकण्याचे चान्सेस किती आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न काही ठराविक मुद्द्यांच्या आधारावरती करण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आष्टी, बीड, गेवराई, माजलगाव, केज आणि परळी असे लोकसभा मतदारसंघ आहेत. तर या मतदारसंघामध्ये जे मतदान झालं आहे ते सत्तर टक्के इतकं मतदान यावर्षी झाल्याचं सांगितलं जातं आणि हे सर्वाधिक मतदान महाराष्ट्रातलं आहे असं देखील सांगितलं जातं आहे. आता हे सर्वाधिक झालेलं मतदान, मतदानाची वाढलेली टक्केवारी ही कुणाच्या पथ्यावर पडणार आहे, कोण या ठिकाणी निवडून येऊ शकतं, याचा फायदा बजरंग सोनवणे यांना होतोय का, या सगळ्या गोष्टींचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न आज आपण करूयात. मंडळी, बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये झालेली ही सरळ लढत आहे. वंचित बहुजन आघाडी आघाडीचे अशोक हिंगे यांनी देखील या लढतीमध्ये निर्णायक भूमिका ही ठेवणार आहेत. तर जाणून घेऊयात की कोणत्या मतदारसंघात किती मतदान झालंय. बीड शहरामध्ये चौसष्ट पॉईंट साठ, आष्टीमध्ये बहात्तर पॉईंट पन्नास, केजमध्ये सत्तर पॉईंट दोन, गेवराईमध्ये एकाहत्तर पॉईंट चौदा, तर माजलगावमध्ये सत्तर पॉईंट चाळीस आणि परळीमध्ये एकोणसत्तर टक्के मतदान हे झालेलं आहे. मंडळी, दोन हजार एकोणावीसच्या लढतीचा आपण जर विचार केला तर प्रीतम मुंडे या या लोकसभा मतदारसंघामधनं, बीड लोकसभा मतदारसंघामधनं या विजयी झालेल्या होत्या आणि विक्रमी मताधिक्य त्यांनी यावेळेस घेतलेला होता. त्या त्यांच्यासमोरील उमेदवार हे बजरंग सोनवणे हेच या ठिकाणी उमेदवार होते. परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे अशी लढत बघायला मिळते. मंडळी, बजरंग सोनवणे हे निवडून येऊ शकतात असं असंख्य मतदारांचं म्हणणं आहे किंवा असंख्य त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर काही विश्लेषकांचं देखील याचं म्हणणं येतं आहे की बजरंग सोनवणे ज्या बीड लोकसभा मतदारसंघामधनं बाजी मारू शकतात. तर काय काय स्ट्रॉंग पॉईंट्स हे बजरंग सोनवणे यांचे आहेत आणि काय काय स्ट्रॉंग पॉईंट्स हे पंकजा मुंडे यांचे आहेत, ज्या आधारावरती तुलना करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात सुरुवातीला गोष्ट करूयात, बजरंग सोनवणे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं ही निवडणूक लढतात. त्यांच्यासाठीची अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जी जातीय समीकरणं आत आणि लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेच्या आधीपासून आणि निवडणुकीच्या दरम्यान बघायला मिळाली ती जातीय समीकरणांची गणितं. मंडळी, Beed Loksabha मतदारसंघ आणि मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव असलेला क्षेत्र आणि त्या क्षेत्रापैकी सर्वाधिक प्रभाव जर कुठे असेल तर तो बीड लोकसभा मतदार. तर मंडळी, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये झालेल्या या लढतीमध्ये मराठा आणि ओबीसी असा फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये ठरलेला आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या ज्याला पाडायचंय त्याला पाडा आणि पाडताना असं पाडा की पुढच्या पन्नास पिढ्या उभा राहायचा विचार नाही केला पाहिजे अशा पद्धतीची जी वक्तव्य त्यांनी केली, त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. मंडळी, काही नेत्यांचं म्हणणं आलं की मनोज जरांगे पाटील यांच्या या आरक्षण लढ्याचा किंवा ज्यांना पाडायचे त्यांना पाडा हे जे म्हणण्याचा किंवा मराठा ज्या पद्धतीनं एकत्रित झालाय त्याच पद्धतीनं ओबीसी समाज देखील एकत्रित झालाय, आम्हाला त्याचा फायदाच झालाय. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सांगण्यामुळे जसा मराठा समाज एकत्र झाला तसा विखुरलेला असंख्य वेगवेगळ्या जातींमध्ये विखुरलेला ओबीसी समाज हा एका नावाखाली आता एकत्र आलाय असं असंख्य ओबीसी उमेदवारांचं म्हणणं काही दिवसांपूर्वी ऐकायला बघायला मिळालं. तशीच परिस्थिती ही बीड लोकसभा मतदारसंघामध्ये देखील बघायला मिळाली. मराठा आरक्षण, ओबीसी विरुद्ध मराठा ही जी लाईन संपूर्ण महाराष्ट्रात मराठवाड्यात आता तयार झालेली आहे, त्या लाईनचा फायदा नेमका कोणाला होतोय? या फायद्यामधनं बजरंग सोनवणे यांच्या कडे हा फा फायदा होतोय की पंकजा मुंडे यांना हा फायदा होतोय, हे बघणं आता खूप महत्त्वाचं होऊन बसलेलं आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं मराठा समाज एकत्रित झालेला बघायला मिळालं, पंकजा मुंडे यांच्या गाड्यांच्या समोर निदर्शनं करण्यात आली, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देणारे असंख्य व्हिडिओ मतदारसंघामध्ये व्हायरल झाले, त्यांना गावामध्ये येण्यासाठी मज्जाव करण्यात आला. त्याच्या विरुद्ध आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मुंडेवाडी नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये मराठा विरोधात ज्या पद्धतीनं वक्तव्य झाली ती वक्तव्य आणि एकूणच मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद आहे तो वाद आता विकोपाला जातो की काय अशी भीती ही या नेत्यांना तसेच प्रशासनाला त्याचबरोबर येथील नागरिकांच्या मनात देखील आता आहे. तर निश्चितच ही चुकीची गोष्ट आहे, अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. बजरंग सोनवणे यांच्यामध्ये झालेली ही लढत आणि यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा रंगलेला हा वाद आणि या वादातून आता ही लढत देशभरात जी मोदी विरुद्ध काँग्रेस म्हणजे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी जरी होत असली तरी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ती मोदी विरुद्ध शरद पवार अशी बघायला मिळते. शरद पवारांना ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी शेवटच्या क्षणी मास्टर स्ट्रोक खेळत जे कोणीही नेते तळागाळातील दीनदलितांना, गरिबांना उद्धारासाठी झटत असतील अशांना मदत करा, अशांच्या मदतीला या, मग ते जरांगे पाटील आणि त्यांच्यासारखे असं म्हणत शरद पवारांनी जरांगे पाटलांना मदत करा असं आवाहन बीड लोकसभा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी हे बीडमध्ये येऊन केला. त्यानंतर याला उत्तर देत असताना पंकजा मुंडे यांच्याकडनं मराठा आंदोलक किंवा मराठा समाजाच्या साठी त्यांनी राजे उदयनराजे छत्रपती यांना या लोकसभा मतदारसंघामध्ये बोलावला. उदयनराजे यांनी अक्षरशः कॉलर उडवत आणि भावूक होऊन डोळ्यातून अश्रू घेऊन पंकजा मुंडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर ते असंही म्हणाले की पंकजा मुंडे यांना आम्ही साताऱ्यातून उमेदवारी देऊ, साताऱ्यातून विजयी करू, पण तसं होणार नाही. माझा मराठा बांधव, माझा ओबीसी बांधव हे सगळे एकत्र येऊन पंकजा मुंडे यांना विजयी करतील असं भावनिक आवाहन उदयनराजे यांनी यावेळेस केलं. तर दोन्हीकडनं ह्या लढतीमध्ये प्रचंड मोठी फाईट यावेळेस बघायला मिळाली. मोदींच्या सभा झाल्या, त्याचबरोबर अमित शहांच्या सभा झाल्या, त्याचबरोबर शरद पवारांच्या सभा पार पडल्या आणि या संपूर्ण सभांमध्ये शरद पवारांची जी मास्टर स्ट्रोक खेळी होती ती मास्टर स्ट्रोक खेळी ही बजरंग सोनवणे यांना पुढे घेऊन जाईल असं आता मतदारसंघामधनं बोललं जात आहे. त्याचबरोबर या मास्टर स्ट्रोक खेळीमुळे बजरंग सोनवणे यांना मराठा समाजातील बांधवांचं मतदान अधिक प्रमाणात होईल असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस निकाल वेगळा लागेल असं देखील काही मतदार बांधवांचं, भगिनींचं आणि ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं ओबीसी समाज हा विखुरलेला होता तो ओबीसी समाज मराठा समाज एकत्र झाल्यामुळे ओबीसी समाज एकत्र झालाय आणि त्यांची संख्या प्रचंड मोठी आहे आणि त्यामुळे ओबीसी देखील आता एकवटून ही निवडणूक लढतो आहे, मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली आहे असं म्हणत पंकजा मुंडे यांच्यासाठीचा आता एक विजयाचा मार्ग हा सुखर झालाय असं देखील बोललं जाऊ लागलं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये ओबीसी आमचा डी एन I म्हणणारी भाजप आणि भाजपच्या उमेदवार असणाऱ्या पंकजा मुंडे या देखील तितक्याच स्ट्रॉंग पद्धतीनं या रेसमध्ये आहेत असं सांगता येऊ शकतं. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अशोक हिंगे जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, ते उमेदवार वंचितांची, बहुजनांची आणि दीनदलित मंडळींची, बांधवांची मतदान कशा पद्धतीनं आपल्याकडे खेचतात आणि किती यशस्वी होतात यावर देखील बरीचशी समीकरणं अवलंबून आहे. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरणांचा जो आलेख, चढता आलेख पाहायला मिळालेला आहे, त्यामुळे निश्चितच बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजारची चोवीसची निवडणूक ही कुणालाही अंदाज न लागणारी निवडणूक आहे असंच या क्षणाला आपण म्हणू शकतो. तर बजरंग सोनवणे यांच्या देखील विजयाच्या शक्यता आहेत, तर पंकजा मुंडे यांच्या देखील विजयाच्या शक्यता आहेत. बजरंग सोनवणे यांच्यासोबत उभा असलेला बांधव, मराठा बांधव किंवा समाज हा किती पद्धतीनं मतदानात यशस्वी झालेला आहे, त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्या समवेत उभा असलेला संपूर्ण ओबीसी समाज यांची किती मतदान झालेलं आहे, त्याचबरोबर अशोक हिंगे हे देखील किती पद्धतीनं या रेसमध्ये आहेत, या सगळ्या समीकरणांवर विजयाची गणितं अवलंबून आहेत. तर मंडळी, बजरंग सोनवणे हे निश्चितच एकतर्फी लढत या ठिकाणी होणार नाही आहे. या ठिकाणी ही लढत प्रचंड चुरशीची होणार आहे आणि या लढ चुरशीच्या लढतीत जसे धक्कादायक निकाल या अगोदर देखील लागलेले आहेत, तसाच धक्कादायक निकाल दोन हजार चोवीसला लागू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातो. यावर तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. तुम्हाला काय वाटतंय, कुठला उमेदवार बीड लोकसभा मतदारसंघामधनं विजयी होईल ते तुम्ही कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.